स्वप्नील दळवी आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. गेले कित्येक वर्ष दरवर्षी रक्तदान शिबिर वाढदिवसानिमित्त आपण आयोजन केलेलं असतं. वर्षभरात पण वेगवेगळे उपक्रम चालू असतात. यावर्षी पण आपण दर नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे रक्तदान शिबिर ठेवले आहे. येणारा गणेशोत्सव मनात घेऊन आपण 11 किलो साखर प्रत्येक रक्तदात्याला भेट ठेवलेली आहे. गणपतीच्या काळामध्ये मोदक असो, पुरणपोळी असो किंवा फराळाचा असो, यासाठी लागणारी वस्तू म्हणजे साखर आहे. तर मी त्या संकल्पनेतून यावर्षी रक्तदात्यांना प्रत्येकाला 11 किलो साखर ठेवलेली आहे. आणि पुणे शहर आपल्या स्वच्छतेमध्ये एक नंबर कसं येईल याकडे दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो. कारण रक्तदान मी करण्याचा हेतू एकच आहे. गेले कित्येक वर्ष आम्ही ससून हॉस्पिटलमधल्या थॅलेसेमिया वॉर्डसाठी खास हा उपक्रम असतो. जी मुलं फक्त 15 दिवसच आयुष्य जगतात, 15 दिवसानंतर त्यांना कंपल्सरी रक्त भरायची वेळ येते. ज्यावेळेस त्यावेळेस रक्त खूप कमी पडतं. अशा मुलांसाठीच आपण रक्तदानाचा कार्यक्रम घेतो. दर दर महिन्याला असं ज्यांचं आयुष्य असं आहे की त्यांना रक्त भरल्याशिवाय त्यांचं जीवन जगू शकत नाही, अशा मुलांसाठी आपला हा सगळा म्हणजे हा जो कित्येक वर्ष घाट चालू आहे त्यासाठी रक्तदानाला लोकांनी बाहेर पडलं पाहिजे. कदाचित आपल्यामुळं एक जीव वाचतो हे लोकांना माहिती नाही, परंतु हे मनावरती सगळ्यांच्या रुजलं पाहिजे की जर आपल्या रक्तदानामध्ये एखाद्याचं 15 दिवस आयुष्य वाढणार असेल तर प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे.
50 बॅग झाल्या आहेत. क्लोज होईपर्यंत 150-200 होतील. बँकतर्फे स्वप्नील भाऊ दळवी यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
अनिश, आपल्या बडून गेला कॅमेरा.
करतोय. दरवर्षीप्रमाणे त्यांचं रक्तदान शिबिर असतं स्वप्नील भाऊंचं. तर यंदाच्या वर्षी पण मी त्यांना आता ॲड झालो आहे परत यावर्षी. लोकांना आवाहन करेन की सर्वांनी रक्तदान करा. सामाजिक दृष्टीने पण ते महत्त्वाचं आहे.
पण हेच सांगेल की तुम्ही पण पुढे या आणि रक्तदान करा. It's a great opportunity to donate the blood for this social. So चांगला उपक्रम आहे आणि मी ह्याला प्रोत्साहन करेल की सर्वांनी पुढे येऊन हे रक्तदान केलं पाहिजे. त्यानिमित्तानं तरी ॲटलिस्ट चान्स मिळतो तर तो.
दादांचा उपक्रम हा खूप चांगला आहे. दरवर्षी चांगला उपक्रम राबवतात आणि त्यांनी असंच याच्यामध्ये प्रगती करावी आणि त्यांच्या हस्तून अशीच सेवा घडावी हीच गणराया चरणी प्रार्थना. येणाऱ्या काळात निवडणुका आणि जर आम्हाला खात्री आहे की जर स्वप्नील दादांना एखादा चान्स मिळाला तर ते त्याचं नक्की संधीचं सोनं करतील. पुढे साखर वाटणारच आहेत ते सगळीकडे, प्रत्येकाच्या घरी साखर जाणारच आहे त्यांच्यामार्फत.
तर स्वप्नील दळवी यांना वाढदिवसाच्या पहिल्या प्रथम शुभेच्छा. ते सामाजिक काम खूप चांगल्या प्रकारे करतात. त्यांनी आत्ताच एक पॅरलेस झालेल्या वेटर होता, तर त्याला एक आश्रमामध्ये दाखल केलं. त्यासाठी त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला. म्हणजे त्याच्या घरचं कुणी नव्हतं, तर आम्ही त्यांना दापोडीमध्ये जाऊन आत्ता जमा करून आलो परवाशी तिथे आणि त्याच्यामुळे ते शक्य झाले. तर त्याच्यामुळे त्याचे खूप खूप आभार.